ये हसी वादिया, ये खुला आसमां, गाणं आहे ते. किमो काय ग?
हो.
आ गए हम कहा. कुठे गेले तुमचं पोरग? कुठे आहे बारकं? गौरी, हाय.
आ जाता रहता है.
आता थंडी वाजते, टोपी घालू. चल
टोपी घालायची असते.
चल, तुला आपण हे घेऊया. काय घेऊया? ए, हिला स्वेटर घेऊया. चला.
हा, हिला हिला स्वेटर घेऊया.
स्वेटर घेऊया चल. ती बघ, तिकडे दुकान आहे स्वेटरची.
हिला घेऊया स्वेटर.
चला, स्वेटर घेऊया आपण. चला, स्वेटर घेऊया आपण.
हिला घेऊया.
कुठे आहे?
मध्ये मध्ये काय करू नको. इथपर्यंत पोचते बोट.
काय गौरी, कसं आहे? बरं आहे? <laughs> आवडले? इकडे गाडी येते.
गाडी येते मोठी, बाबाकडे जा.
कसे आहेत? मऊ मऊ आहेत. वा, छान.
सूरज की किरणें जब चूमे धरती, चमक उठे हर झील हर घाटी. यहाँ हर दिन नई कहानी कहे, शिमला के जादू में हर दिल बहे.
हिमाचल प्रदेश सेक्रेटरिएट, मंत्रालय इकडे, गव्हर्नमेंट सेक्रेटरिएट, हिमाचल का सचिवालय.
घाटियों से गूंजे सुरों का राग, सुनते ही दिल में जग जाए अनुराग.
मोठा इंटरेस्टिंग पॉईंट इकडे दिसला. इथं बाईक्स नाहीच आहेत. ज्या काय दिसतात त्या बऱ्यापैकी सगळ्या बाहेरून आलेल्या आहेत किरकोळ. लोकल बाईक्स नावाचा प्रकारच नाही आहे. ऊन पडले आता, थोडी थंडी कमी आली त्यामुळे.
भरी.
ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गौरी प्रार्थना म्हणते मध्ये मध्ये, जय जय रघुवीर समर्थ. सिमला माल रोडला आम्ही पोहोचलोय. आता इथं लिफ्टने जायचं आहे माल रोडला. सॉरी, खाली उतरलोय, लिफ्टने जायचं आहे माल रोडला. हिमाचल लिफ्ट. चला चला, लिफ्टला चला. Tourism lift.
लिफ्ट तिकीट इथं काढले आहे आणि आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. हे लिफ्ट आहे. माल माल रोड म्हणजे वरती एक शॉपिंग आहे एरिया, तिकडे जाण्यासाठी लिफ्टने जावं लागतं. लिफ्टमधनं बाहेर पडलोय आम्ही आता. लिफ्टमधून बाहेर पडलोय आणि आता वरती आलोय. तिथं खालून वरती आलो. हे बघ, तिथं खाली होतो आपण, तिथे खाली होतो, तिथे खाली होतो, तिथे उतरलो. लक्षात आलं का? तिथनं आपण आतमध्ये आलो आणि तिथून लिफ्टने तर वरती आलोय. चला, लागोपाठ सेकंड लिफ्ट घ्यावी लागली, मग आता वरती आलोय आम्ही माल रोडला. हा माल रोड, दोन लिफ्ट घ्याव्या लागतात, मल्टिपल लिफ्ट्स आहेत. ए चला, माल रोड. असं काय बायनाकडे पाहिजे? हा घेऊया. हा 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 इथे लिफ्ट आहे, त्या लिफ्टने आम्ही बाहेर आलोय. गौरीला आता बायनाकुलर पाहिजे.
ते बघ जुने जुने फोटोज.
माल रोड नाईन्टीन झिरो फोरचं शॉप आहे. ते शॉप करीत आहे बघ, नाईन्टीन झिरो फोरचं शॉप आहे. हे बघ, अठराशे पन्नासचं आहे.
अठराशे
केल्विन ग्रुप, अठराशे पन्नासची प्रॉपर्टी आहे.
थोडी जुनी आहे.
एटीन फिफ्टीची प्रॉपर्टी आहे बेटा ती. ऑनलाईन आउटलेट छान का काय. शिमला माल रोडवरनं खालचा नजारा. हे गौरी, व्यवस्थित हा, मस्ती नाही करायची.
Mall road.
हो, आता कधी हे माहिती आहे, काळोख पडला ना, लाईट ऑन झाली की छान दिसणार.
हम्म
हे लाईट चालवलं की छान दिसणार.
हे वॉलपेपर मुळे असतात मग. तुला आठवतं की मग आपण हल्लीच एक व्हिडिओ बघितलेला चायना मधला, तुला सांगितलेलं बघ तो व्हिडिओ बघायचा आहे. आणि नंतर तुम्हाला
गौरी डान्स करते.
ये कह रही शिमला की वादियाँ प्यार भरी री।
शिमला हसीन वादी।
मम्मा, हे मम्मा. हा गौरी, छान डान्स केलास तू, मस्त. ऑर्डर आलेली आहे. हे काय ऑर्डर तुमची?
हा, margarita pizza.
Margarita pizza.
आता इकडे दुसरं काहीच नाही मिळत.
Okay, margarita pizza. Pizza खाणारे दोन मेंबर आहेत, एक किमिया आणि अदिती. तिसरा मेंबरचा काही माहिती नाही अजून आहे आम्हाला. अतिशय थंड गार वारा सुटलेला आहे. <laughs> गार गार वारा आहे. चला पळा आता इथून. हा हा टेम्परेचर अकरा डिग्री, दहा अकरा डिग्री आहे. हा गौरी पण खाते. किंवा कसं आहे बघ, इकडे बघून सांग नक्की. गौरी खाते बघूया. कसं आहे गौरी, कसं आहे? छान आहे. वाव, गौरीला आवडला ग? सांग तू, सांग काय ते नक्की सांग काय ते खरं का तरी उद्या.
मीच पिझ्झा चांगला करतो.
अच्छा, हा कसा आहे? हा होय, वाव.
बाबा, ते तर तिखट
हा वाव, छान छान छान. काय
कॅपिचिनो कॉफी.
कॅपचिनो म्हणजे कॉफी मध्ये डिझाईन असतो, त्याला कॅपचिनो. लॅटेचं काय माहिती नाही, पहिल्यांदा ऐकलं. कॅप
काय म्हणतेस, तुझं म्हणणं काय?
कॅपेचिनो म्हणजे डिझाईन असलेली कॉफी आणि लॅटे म्हणजे I don't, पहिल्यांदा ऐकलं कॅपचिनो म्हणजे.
अच्छा. गौरी, कॉफी पिऊया डिझाईन वाली.
गौरी?
आता मला तीच.
गौरीला लागली आहे थंडी आणि बाहेर हा पडतोय पाऊस. हा पाऊस पडतोय बारीक बारीक, म्हणून आम्ही कॉफी मागवली आहे.
तेवढाच बारीक बारीक खूप खूप आतमध्ये थंड लागणार.
चलो, let's drink coffee.
साखर पण टाकू त्याच्यात.
बारीक बारीक पाऊस पडतोय. पाऊस पडून गेलाय, आता आम्ही निघालोय.
शिमला की वादियाँ प्यार भरी। शिमला हसीन वादियाँ बुला रही, दिल को ये अपनी बाहों में समा रही।
Manan, गौरी.
पडणार आहे तेव्हा तिकडे बघ, ढग गेले घेऊन पडणार आहे
खो जाओ इनमें ये कह रही,
खूप थंडी आहे, पाऊस पडायला लागला
तेव्हा पडणार आहे.
शिमला की वादियाँ प्यार भरी।
बारीक बारीक आणि आम्ही आमच्या कारची वाट बघतोय. ते अंडरग्राऊंड पार्किंग आहे.
शिमला हसीन वादियाँ बुला रही, दिल को ये अपनी बाहों में समा रही।
ओ बापरे, थंडी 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 बंद. पार्किंग वरला व्ह्यू आहे ऊन पडल्यावरचा,
खो जाओ
ते
सगळं
इनमें
चर्च वाटत
क्लिअर आहे.
ये कह रही, शिमला की वादियाँ प्यार भरी।
चर्च.
शिमला
माल रोड बघून झालाय, वरती गेलो तर पाऊस आला, त्याच्यामुळे जाको टेम्पलला काय नाही गेलो कारण गौरीला थंडी लागत होती. आता खाली आलो लिफ्टने.
जाखू टेम्पल तो बंद भी हो गया होगा शायद.
हम्म. आता ते खाली आलोय तर आता मस्तपैकी ऊन पडले, ढग पुढे गेलेत आणि ऊन छान ऊन पडले.
पेड़ों के झुरमुट में छुपा है जहाँ, चांदनी रातों का वो प्यारा समा। गहरी घाटियों से गूंजे सुरों का राग, सुनते ही दिल में जग जाए अनुराग। शिमला।
थ्री फोर फोर. हाँ,
अरे विचार मंकी.
एक ब्रेड ऑमलेट चाहिए था.
पहिलं हे हात गरम पाणीमध्ये डुबायला.
हाँ, एक ब्रेड ऑमलेट. ए किमो, तू खाणार आहेस ब्रेड ऑमलेट?
काय मी आता काय खाणार?
हाँ नहीं, बस एक एक ब्रेड ऑमलेट चाहिए था.
तू ठीक है ना मंकी? हाँ, मैं ठीक हूँ.
मंदार वन फोर्टी मला. आणि नंतर मी त्याला सांगितलं मला मम्मी पाय चोळते तुझे, माझ्या डोक्याला असं असं कर. म्हणजे मग असं असं करते, आधी थोडं मऊ मऊ करते, मग तुला असं असं करते, मग असं असं करणार.
काय काय गौरी, मामा काय म्हणते?
ते तिला माहिती.
काय नाही
मी अशी ना बोलली होती.
मा
मी मारली हम्म, पाहिजे अशी करत होती.
हम्म, ते नुसते करत असते लोक, त्रास देत बसते झोपल्यांचा आम्हाला हम्म करून.
पासी करते आणि मला मम्मा मला ओरडत आणि मी तिला फटके देते दोन दोन.
हो मामाला भडके येते.
होय.
ते बघा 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 मारते कशी ती.
ए आता मी रेकॉर्डिंग केली आहे तू मारतेस मामाला ते.
हं?
हम्म.
अरे कुठे आहे ते? कोणी टाकलं?
जेवण आले रात्रीचं. काय काय ऑर्डर केली ग?
बाबा थांबा, जेवायचं थांबून घ्या सगळ्यांचं.
बॉइल्ड एग, अजून काय?
थांबा थांबा सगळ्यांचं.
तंदूर, चिकन तंदूर
चिकन तंदूर. ओके, कसं चिकन तंदूर?
अरे थांबा ना,
चांगला.
चांगला आहे किंवा चिकन तंदूर कसं आहे
जेवण जेवायचं.
काय ग? बघूया.
तुम्ही माझं ऐकत नाही.
वाव,
तर दुसऱ्यांदा ऐकतात.
जरा एकच मिनिट थांबू शकशील का तुम्ही? जरा रिव्ह्यू घेतोय फूडचा.
नाही नाही
तू काय खा, तू कुठं काय खाते? रिव्ह्यू आला तुझा.
नाही.
हां बोल, चल तुझं बोल, काय ते बोल.
हे बघा, तुम्ही ताट गेलं जेवायचं, तर मी म्हणतो ती पण म्हणणार होती, तर तुम्ही सुरू केलं जेवायचं.
हां हां असं झालं.
होय.
पण तू तर काय खात नाही आहेस.
मी खाल्लंय लाडू आणि हे ऍपल खाल्लंय.
हां हं
हे सगळं खाल्ल्यानंतर परत दुखायला लागणार ना.
पोटात दुखायला. ओके ठीक आहे, म्हणून पुन्हा खात नाहीस. पण ठीक आहे. ॲपल कसं होतं सांग आता. चांगलं होतं. हां, लाडू कसे होते?
आपण कुठून घेतले?
ते मंदिरात घेतले होते लाडू ते.
कुठले
का लाडू खाल्ले मंदिरात? त्या अक्षरधाम मंदिरमध्ये लाडू घेतले होते ना दिल्लीच्या.
कुठले मंदिर?
अक्षरधाम मंदिर दिल्लीचं काल गेलो होतो. तिथं नाही का सगळे टी व्हीवरती बाप्पा बाप्पा सगळा आला होता तो काय ते मंदिर.
आणि तिथे तुला खूप भूक लागलेली.
हम्म, हम्म, ठीक आहे.
तिकडं खूप भूक लागली होती मामाला, सगळ्यांनाच भूक लागली.
हम्म, चाल ठीक आहे. आणि माझं आहे ब्रेड आमलेट. ठीक आहे, हे आज डिनर आहे. Bye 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 bye.
Bye bye, good night.
Good night करा आज. आज आज गुड नाईट करा.
Good night.
Good night.
Good night, good night. Day one नाही, day two at Shimla.
हां, उद्या आम्ही मनालीला उद्या सकाळी सहा वाजता येणार
Bye, good night. सकाळी निघायचं आहे सहा वाजता.
तू ती पण म्हणते.
मनाली मनालीला.
मनाली मनालीला.
One two three start.
Bye.
बर्फ मिळायला पाहिजे.
Start करा.
हां बरं, गौरी म्हण बघूया तू. ए ते हे म्हण ना ते काय ते लाईक
हं?
लाईक
करताय करताय.
लाईक आणि काय ते
लाईक कमेंट.
हां मग हां
लाईक करणार नाही मी. लाईक करताय.
लाईक सबस्क्राईब. ओके ठीक आहे.
लाईक करण्यासाठी आधी लाईक फिरायला गेलो आपण.
ओके चाल, bye bye
Bye bye.
Bye bye.
bye bye, good night.
कह रही शिमला की वादियाँ प्यार भरी।